मला हे देखील सांगायला हवं की आधीच्या काळामध्ये जेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हा आपण वारंवार विनंती करून, आंदोलन करून साधी बैठक त्यांनी लावली नव्हती. परंतु आपलं सरकार आल्यानंतर बैठका तर लावल्या आपण, परंतु निर्णय देखील करून घेतले आणि पैसे जे आहेत ते मिळवूनही घेतले. 2020 आणि 21 साठी अजूनही आपण लढतोय. अजूनही माननीय उच्च न्यायालयामध्ये आपले वकील जागा प्रेझेंट करतायत आपली बाजू आणि आपण पैसे जे आहेत ते खात्यावरती जमा करायला लावतोय वगैरे वगैरे. पण 22च्या बाबतीमध्ये तोपर्यंत आपलं सरकार आलेलं होतं आणि आपल्याही लक्षात आलं असेल की पैसे आता दुसरा हप्ता पीक विम्याचा आधी जेवढे मिळाले तेवढेच पैसे आपल्याला मिळत आहेत. त्यामुळे जवळजवळ 282 कोटी जे आपल्याला मिळाले नसते ते पैसे आता शेतकऱ्यांपर्यंत पोचत आहेत. ही निश्चित समाधानाची बाब आहे. पूर्ण समाधान नाहीये, कारण येणाऱ्या रकमांमध्ये तफावत आहे. काही शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही, दुर्दैवी बाब आहे. त्याच्यासाठी नक्की आपण झटू. परंतु आत्ता मी सांगितल्याप्रमाणे महत्वाचं हे आहे की पैसे 282 कोटी म्हणजे अपेक्षित नसलेले 282 कोटी आता आपल्याला उपलब्ध होत आहेत, ही समाधानाची बाब आहे.